अवकाळी पावसामुळे झालेले नुकसान भरपाई शेतकऱ्यांना द्या, बिरसा फायटर्सची मागणी. गटविकास अधिकारी शहादा व तळोदा यांना बिरसा फायटर्सचे निवेदन. अवकाळी पावसामुळे झालेल्या पिकांचा पंचनामा करून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून गटविकास अधिकारी पंचायत समिती शहादा व तळोदा यांना देण्यात आले. शहादा येथे निवेदन देताना बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, प्रभुदत्त नगरचे अरुण पावरा, लोहारचे सुरेश पवार, रामदास मुसळदे व तळोदा येथे निवेदन देताना बिरसा फायटर्सचे राष्ट्रीय अध्यक्ष सुशील कुमार पावरा, बिलीचापडा गाव अध्यक्ष वनसिंग पटले, तळोदा तालुका सचिव किसन वसावे, हाना पटले आदी कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र राज्यात अवकाळी पाऊस पडत आहे. दिनांक चार मे दोन हजार पंचवीस ते बारा मे दोन हजार पंचवीस दरम्यान नंदुरबार जिल्ह्यात विविध ठिकाणी अवकाळी पाऊस पडलाय आणि पडतच आहे. अवकाळी पावसामुळे नंदुरबार जिल्ह्यातील सर्वच तालुक्यातील शेती पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. जिथे जिथे शेती पिकांचं नुकसान झालंय तिथे पंचनामे करणे आवश्यक आहे. अवकाळी पावसामुळे धान्य भिजले असून गहू, मका, हरभरा, कांदा इत्यादी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. शेतकऱ्यांना पीक विमा योजनेअंतर्गत नुकसान भरपाई मिळणे अत्यावश्यक आहे. तरी आपल्या तालुक्यात अवकाळी पावसामुळे झालेल्या पी शेती पिकांची पाहणी करून पंचनामे करण्यात यावेत व शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी बिरसा फायटर्स संघटनेकडून गटविकास अधिकारी पंचायत समिती शहादा व तळोदा अशा दोन ठिकाणी करण्यात आली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.